नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कणकीचा आणि गुळाचा केक, म्हणजेच गव्हाचं पीठ आणि गुळाचा केक. तर यासाठी मी इथे अर्धा कप बारीक चिरून घेतलाय गूळ. हे जे मेजरमेंटचे कप असतात ना, त्याच कपाने अर्धा कप घेतलाय. हा अर्धा कप गूळ मी व्यवस्थित कपात दाबून घेतलाय. आणि आता यात आपण अर्धा कपच पाणी घालूया. आता हा गूळ मी गॅसवर ठेवलाय. सध्या मी मोठा गॅस ठेवलाय, मोठा म्हणजे एकदम मोठा नाही, मध्यम. आणि त्यावर फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आपल्याला काही कुठला पाक वगैरे करायचा नाहीये. हे बघा, आपण मध्यम गॅसवर 1 मिनिट ठेवल्यावर बराचसा गूळ विरघळलाय आणि त्याला बारीक उकळी यायला लागली. तर आता मी गॅस बारीक केलाय. आता अगदी काही सेकंदात आपण गॅस बंद करूया. हे बघा, आपण बारीक केल्यावर गॅस अगदी 10-15 सेकंद ठेवल्यावर मी गॅस बंद केलाय, कारण आपला गूळ सगळा विरघळलाय. तर आता हे गुळाचं पाणी थंड झाल्यावर आपण पुढचा केक करूया. आपण या भांड्यात केक करणार आहोत. या भांड्याचा व्यास 7 इंच आहे आणि उंची 2 इंच आहे. तर आता याला मी तूप लावून घेते. या केकच्या भांड्याला सगळीकडून तुपाचा हात लावून झालाय. आता एकतर तुम्ही, मी माझ्या पहिल्या केकच्या रेसिपीमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे पहिले तूप लावून घ्यायचं आणि नंतर यावर थोडा थोडा मैदा किंवा कणिक भुरभुरून घ्यायची आणि उरलेलं जास्त झालेलं काढून टाकायचं. ती पद्धत तुम्हाला माझ्या पहिल्या केकच्या रेसिपीत मिळेल. नाही तर तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही या पद्धतीने त्याचा आकार कापून घ्या आणि तो असा लावायचा तूप लावलेल्या भांड्यात. याने केक सुटायला मदत होते पटकन. आता याला पण मी या बटर पेपरलाही वरून तूप लावून घेते. आता मी इथे 1 कप कणिक घेतली. हे नेहमीचे मेजरमेंटचे कप आहेत, त्यानेच आपण सगळं साहित्य घेतोय. तर इथे 1 कप कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ अंदाजे 130 ते 135 ग्रॅम आहे. यात आपण अर्धा टीस्पून सोडा, खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा, आणि 1 टीस्पून अशी सपाट घ्यायची बघा, 1 टीस्पून बेकिंग पावडर घ्यायची. हे मागच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आताही सांगते, बेकिंग पावडर जरी आपण दुकानातून आणली तरी डेट बघून आणावी आणि घरी थोडंसं पाणी घेऊन 1 चिमूट बेकिंग पावडर टाकून बघावी. हे बघा, जर ती अशी छान फसफसली तर आपली बेकिंग पावडर चांगली आहे. आता यातच मी 1/4 कप मिल्क पावडर घालतीये. आता हे सगळं आपण चाळून घेऊया. आपलं हे कणीक, मिल्क पावडर, बेकिंग पावडर आणि सोड्याचं मिश्रण चाळून झालंय. आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलंय मी. गुळाचं पाणी करून ठेवलंय ना आपण, ते आता छान थंड झालंय, ते घालतीये. आता या गुळाच्या पाण्यामध्ये आपण 1/4 कप तेल घालूया. पण हे तेल असं पाहिजे की त्याला कुठलाही वास नको. मी इथे शेंगदाण्याचं रिफाईंड तेल घेतलंय, तुम्ही सनफ्लॉवर तेलही घेऊ शकता. तर हे 1/4 कप तेल घेतलंय. साधारण 1/4 टीस्पून मीठ घालते, किंवा आपल्या अंदाजानुसार घालावं, किंवा आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. ह्यातच मी 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालतीये. आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमधून फिरवून घेते. आपलं तेल आणि गुळाचं पाणी वेगवेगळं राहू नये, व्यवस्थित एकजीव व्हावं म्हणून आपण मिक्सरमधून काढलंय. तुम्ही हातानेच फेटून घेतलं किंवा रवीनी तरी चालेल. आता मी हे एका वाडग्यात काढून घेते. मंद गॅस ठेवलाय बारीक, त्यावर आपण ही कढई ठेवूया. जाड बुडाची कढई घ्यावी आणि त्यात एक असा वायरचा स्टँड ठेवलाय, कोस्टर. आणि आता ही आपण प्रीहीट करायला ठेवूया. आपल्याला त्याचा जाळ शक्यतो मोठा करायचा नाहीये. अगदीच वाटलं की केक व्हायला फार उशीर होतोय तरच आपण तो मध्येच थोडासा मोठा करायचा आहे. सध्या मी मंद गॅसवर कढई तापत ठेवली आणि त्यावर व्यवस्थित बसेल असं झाकण. आता आपल्याला ह्या मिश्रणात कणकीचं मिश्रण घालून हळूहळू फेटायचंय. हे बघा, असं मिक्स करायचंय. थोडी थोडी कणिक घेत घेत आपल्याला हे फेटायचंय. आणि इथे मी नॉर्मल टेम्परेचरचं 5 टेबलस्पून दूध किंवा मग आपण ज्या कपानी पीठ घेतलंय ना त्या कपानी अर्धा कप दूध घेतलंय. ते आता आपण ह्यात जर आपल्याला घट्ट मिश्रण वाटत असेल तर थोडं थोडं घालायचंय.
आपण अर्धा कप दूध घातल्यानंतरही हे मिश्रण खूप घट्ट आहे, म्हणून मी यात जसं लागेल तसं अजून दूध घेतेय. थोडंसं दूध घेऊन ठेवलंय सध्या 2 टेबलस्पून. हे बघा, मला हे मिश्रण या कन्सिस्टन्सीपर्यंत येण्यासाठी अर्धा कप दूध आणि शिवाय 5 टेबलस्पून दूध लागले, म्हणजेच आपल्याला 1 कप दूध लागले. पण कसं असतं, आधीच मी घालत नाही, कधी कधी एक एक गहू शोषत नाही. गव्हाच्या प्रकाराप्रमाणे पण दूध शोषण्याची क्षमता कमी अधिक होऊ शकते, म्हणून आधी आपण बेताचंच दूध घालावं. अर्धा कप दूध नक्कीच लागतो. अशी व्हायला पाहिजे. बघा छान दिसतंय ना. आता आपण यात 1 चमचा व्हिनेगर घालूया. आता आपण कढई प्रीहीट करायला ठेवूनही 10 मिनिटं झाली आहेत. आता हे मिश्रण आपल्याला केकच्या भांड्यात घालून बेक करायला ठेवायचंय. तर आता मी यात 1 टीस्पून व्हाईट व्हिनेगर घालतेय. व्हाईट व्हिनेगर म्हणजे हे आपण जे घालतो ना चायनीज वगैरे पदार्थांमध्ये ते, किंवा व्हिनेगर नसेल तर तुम्ही एखाद चमचा लिंबाचा रसही घालू शकता. हे बघा, व्हिनेगर घातल्यामुळे याचं टेक्स्चर छान येतंय. बघा, तुम्हाला फरक कळला असेल ना. आता हे मिश्रण आपण थोडंसं असं आपटून घेऊया. आणि याच वेळेला जर तुम्हाला हवे असतील तर कोणत्याही ड्रायफ्रूट्सचे काप तुम्ही यावर टाकू शकता. आमच्याकडे प्लेनच आवडतो म्हणून मी असाच केलाय.
आता किती वेळ ठेवायचं आपल्याला?
आता हा केक आपण साधारण 30 ते 35 मिनिटं ठेवूया आणि मग बघूया. त्याआधी आपण याला बघायचंच नाहीये. एकदम मंदच आहे. प्रीहीट करायला कढई ठेवली होती ना, तशीच मंदच आहे गॅस.
हम्म. हम्म.
यावर झाकण मात्र व्यवस्थित बसणारं ठेवावं. आपण केक बेक व्हायला ठेवल्यापासून 35 मिनिटं झाली आहेत. गॅस मी अजिबात वाढवला नाही, जसा आपण गॅस ठेवला होता मंद तसाच आहे. आता आपण हा उघडून बघूया.
वाव, काय मस्त फुललाय.
एकदम छान झालाय ना,
मस्त दिसतोय एकदम.
ब्राऊन पण झालाय मस्त.
सुंदर.
हे बघ, साईड सुटल्यात.
हम्म.
ही केक छान बेक झाल्याची खूण आहे. आणि इथे तुम्ही टूथपिक घालून नाही बघितली तरी चालेल, पण वाटलं तर तुम्ही मध्ये टूथपिक घालून बघू शकताय. बघा सगळीकडून छान झालाय केक. तर आता आपल्याला हा कढईतच नाही ठेवायचा आहे. मी आता गॅस बंद करते आणि आपण हा केक बाजूला उतरून ठेवूया. आता आपण गॅस बंद केल्यावर हा केक काढून ठेवूया. अलगद काढावा, केकला शक्यतो टच होऊ देऊ नये. आता हा केक बघा, आपल्या भांड्याच्या मानाने थोडा कमीच फुगलाय. तर माझ्याकडे याच्यापेक्षा छोटं भांडं नव्हतं, पण तुम्हाला जर हा केक उंच व्हायला हवा असेल तर तुम्ही 7 इंचाच्या ऐवजी 5 इंच व्यासाचं भांडं घ्या आणि 2 इंच जसं आपण उंच घेतलंय ना त्याऐवजी 3 इंच उंचीचं भांडं असेल तर घ्या. त्यांनी केक अजून छान, अजून उंच असा छान दिसेल. आता हा केक गार झाला की आपण बघूया. आपला केक बघा थंड झालाय छान, सगळ्या कडेने सुटून आलाय आणि अजिबात बसला नाहीये. आता हा आपण काढूया. हे बघ किती सहज निघाला ना.
हो, मस्त एकदम.
आणि अगदी इव्हन बटर पेपर पण बघूया, भांड्यालाच चिकटलाय है ना.
मस्त वास आला आणि एकदम.
हो, किती हलका झालाय बघ.
हो, छान दिसतोय एकदम.
आणि जर तुम्ही वरच्या बाजूला जर ड्रायफ्रुट्स लावले असतील तर हीच बाजू वर ठेवली तरी चालेल.
एक तुकडा दे मला खायला.
पण आता कापून बघूया. हे बघ, हे कापतानाच समजतं ना किती हलका झालाय की.
हो, आणि ते सुरीला अजिबात चिकटला नाही याच्यावरूनच कळतंय ते.
हे बघ,
वाह, काय मस्त दिसतोय.
हे बघ, काय एवढी जाळी पडली बघ.
अप्रतिम एकदम.
असं वाटत पण नाही ना की हा गुळ आणि कणकीचा केक आहे.
बघू एक मिनिट.
हे बघ.
नाही. हे बघा काय सुंदर दिसतोय, एकदम सुंदर जाळी पडली आहे. आणि रंगही बघा किती सुंदर दिसतोय, अप्रतिम.
अक्षय, चव बघ रे, एवढा खाणार आहे.
हो, वा, एकदम टेस्टी झालाय.
आपला कणी कणी गुळाचा केक खूप छान झालाय. तुम्ही नक्की करून बघा. नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.